गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा छानशा MiniVlogमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आम्ही चाललो होतो पिलीवची जी लक्ष्मी आहे तिच्या दर्शनासाठी. आता तुम्ही समोर बघतच आहात श्री महालक्ष्मी देवस्थान पिलीव. तर आमच्या घरामध्ये सगळेच जण या देवीलाही खूप मानतात, म्हणून खूप दिवस झाला आम्ही या देवीच्या दर्शनाला गेलो नव्हतो, म्हणून सगळेच गेलो. आणि इथं जी तुम्ही आता देवी समोर बघताय तर हे डोंगराच्या पायथ्याशी असलेलं मंदिर आहे. देवीच्या शेजारीच इथं ज्योतिबाचं सुद्धा मंदिर आहे. तर ज्यांना ज्योतिबा देवस्थान आहे ते इथं जाऊन ज्योतिबाचं सुद्धा दर्शन घेऊ शकतात. तर या देवीचं एक असं प्रस्थ आहे की ज्या गर्भवती स्त्रिया आणि वयोवृद्ध स्त्रिया यांना कसं डोंगर चढता येत नाही, तर त्यांना त्रास होऊ नये म्हणून ही देवी डोंगरावरून पायथ्याशी येऊन बसले होते, अशी आख्यायिका आहे या देवीची. मस्त असं Devdarshan झालं आणि नारळ फोडला, नारळ कोवळा निघाला, ह्याचा आनंद खूप असतो मला मंदिरात गेल्यानंतर. मग आम्ही चौघांनीही तो नारळाचा प्रसाद खाल्ला. आणि आता समोर जे दिसतंय ना तुम्हाला, या डोंगरावरती ही देवी बसलेली आहे. तर पायथ्याशी जाऊन आम्ही इथं सुद्धा दर्शन घेतलं. खडा डोंगर असल्यामुळं चालताना खूप पाय दुखतात, त्यामुळं आम्ही वरती दर्शनासाठी गेलो नाही. तर कसा वाटला आजचा MiniVlog हे कमेंट करून सांगा. आमच्यासोबत तुम्हीही दर्शन घ्या या देवीचं. आणि नंतर भेटू अशा छानशा MiniVlog सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
मगाशी चालूच करायची राहिली होती.